आधीच दुष्काळी म्हणून ओळख असलेल्या माणमध्ये उरलीसुरली झाडेही तोडण्याची प्रक्रिया दिवसा तसेच रात्री वखार व्यावसायिकांकडून जोमात सुरू असताना वनविभाग मात्र यावर कोणतीही कारवाई न करता कोमात गेल्याचे चित्र निर्माण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिवसभर तोडून ठेवलेला लाकूड फाटा रात्रीच्या दरम्यान ट्रकमधून वखारीत मोठ्या प्रमाणावर येत असतो. मात्र वनविभागाच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वखारवाल्यांसोबत साटेलोटे असल्याने हे दिसत नसल्याची चर्चा लोकांमध्ये आहे. दहिवडीचे बाजार पटांगण तर या साटेलोट्याचे मुख्य केंद्र असल्याचेही लोक दबक्या आवाजात बोलत आहेत. वखार व्यावसायिक आणि वनविभागाच्या या मिलीभगतमध्ये अनेक दिग्गज राजकीय मंडळीचा वरदहस्त असल्याचीही चर्चा कर्णोपकर्णी आहे. एकीकडे वनविभागाकडून वनसप्ताहासारखे कार्यक्रम राबवून वृक्ष लागवड केली जाते, मात्र दुसऱ्या बाजूला त्याचा विरोधाभास म्हणून वखार व्यावसायिकांवर बेसुमार चाललेल्या वृक्षतोडीबाबत कारवाईऐवजी वरदहस्त का, असा सवालही लोकांच्या चर्चेतून उपस्थित होत आहे. दरवर्षी शासन झाडे लावली जावीत, नैसर्गिक समतोल अबाधित राखला जावा म्हणून लाखो रुपयांचा निधी देत असते. मात्र वनविभागाच्याच आशीर्वादाने झाडांचे संगोपन होण्याऐवजी मोठ्या प्रमाणात तोड जर होत असेल तर यासारखे दुर्दैव दुसरे कोणते असू शकते, असे खेदजनक बोल लोकांमधून उमटत आहेत. त्यामुळे कारवाईच्या अनुषंगाने वनविभागाबाबत लोकांची असलेली साशंकता दूर होणार का, वखारीमध्ये वनविभागाकडून छापे टाकून वखार व्यावसायिकांवर कारवाई होणार का, हे पाहणे सर्वसामान्यांसाठी उत्सुकतेचे ठरणार आहे.